नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग 47मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं होतं की अनु रिषभला भाई म्हणून हाक मारते आणि आई त्यांना बोलवायला येतात. तसेच ते सगळेजण डायनिंग टेबलवर नाश्त्यासाठी जमतात. आता पुढे. भाई, मी आज ऑफिसला नाही आले तर चालेल का? अनु, अनु, हे तुझंही ऑफिस आहे. माझ्या इतकाच तुझाही अधिकार आहे त्यावर. तू असं ॲज ए एम्प्लॉई म्हणून काम करणार नाहीस आता. तुला हवं ते तू करू शकतेस. मी नेहमी तुझ्या बरोबर असेल तुझ्या प्रत्येक डिसिजनमध्ये. रिषभ, thank you भाई. मी फक्त आजच्या दिवस म्हणते. मी रोज ऑफिसला येणार. माझं जे काम असेल ते मी करेल. घरी पण मला बोर होईल आणि अजून मला तुझ्याकडून खूप काही शिकायचं आहे. अनु, ओके, जसं तुला योग्य वाटेल तसं कर. रिषभ हसत म्हणतो. मॉम डॅड दोघांकडे कौतुकाने बघत असतात. सख्खे भाऊ बहीण आजकाल वैऱ्यासारखे वागतात, पण ही आपली मुलं किती समजदार आहेत असा विचार दोघांच्याही मनात येऊन जातो. चला, मी निघतो. अनु, तुला कुठे जायचं असेल तर ड्रायव्हरला घेऊन जा. ओके? रिषभ, हो भाई. अनु. रिषभ ऑफिसमध्ये आल्या आल्या करीमला बोलवून घेतो. करीम, हे लेटर घेऊन तू स्वतः मिस रियाच्या घरी जा अँड स्पेशली त्यांच्या वडिलाकडे दे. ओके? रिषभ. करीम लेटर घेऊन निघून जातो. तो जाताच रिषभ गालात हसतो आणि मनातच बोलतो, Miss Riya, pack your bag and come back to the office. I am waiting for you. इकडे कैलासराव नाश्ता करत असतात. तोच डोअर बेल वाजते. मोना, जा जरा बघ कोण आहे. आई. मोना दार उघडते. कोण हवंय? मोना, मिस रिया मॅडमसाठी हे लेटर आहे. करीम, आपण कोण? मोना, मी त्यांच्या ऑफिसमधून आलो आहे. बॉसने हे लेटर त्यांच्यासाठी पाठवलं. करीम, काय आहे यात? मोना, मॅडम, तुम्ही सगळं मलाच विचारणार का, की लेटर ओपन करून वाचाल? करीम थोडं वैतागून म्हणतो आणि निघून जातो. ह्याच्या काय बापाचं जात होतं सांगितलं असतं तर. साधा पिऊन असेल कंपनीत, पण बॉससारखे तेवर आहे. मोना मनातच नाक मुरडत म्हणते आणि लेटर घेऊन आत जाते. काय आहे गं यात? बाबा, बाबा, हे दिदूच्या बॉसने लेटर पाठवले आहे दिदूसाठी. मोना लेटर देत म्हणते. लेटर वाचून बाबा थोडे शांतच होतात. ते बघून आई बोलते, काय हो, काय झालं? कविता, जॉब जॉईन करताना रियाने बॉन्ड साईन केला होता आणि आत्ता ती ऑफिसमध्ये न सांगता गायब आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की 2 दिवसात रियाने जर ऑफिस जॉईन नाही केलं तर तिच्यावर लीगली कारवाई होईल. कैलासराव, मग आत्ता काय करायचं? आपण पोरीला इतकं शिकवलं, स्वतःच्या पायावर उभं केलं आणि आता जर असं काही झालं तर तिचं करिअर? कविता काळजीत बोलत होत्या. कैलासरावांनी फोन घेतला आणि सरळ रियाला फोन केला. बॅग भरून ठेव, मी येतोय. उद्या सकाळपर्यंत आपण मुंबईत परत येऊ. बाबा.
बाबा. रिया, बाकी घरी आल्यावर बोलू. बाबा एवढं बोलून फोन ठेवून देतात. तसं रिया तडकन अनुला कॉल करते. अनु, अनु, अनु. रिया आनंदातच तिला हाक मारत असते. अगं हो हो, काय झालंय सांगशील का? अनु, बाबा मला घ्यायला येत आहे, मी उद्या तिकडे येत आहे. ए ढिंकचिका ढिंकचिका ए ए. रिया तिला सांगताना नाचू लागते. ए काय सांगतेस तू? ए. अनु ओरडतच जागेवर उड्या मारू लागते. तसं नील तिच्याकडे बघतो. तसं तिच्या लक्षात येते की आपण नीलच्या कॅबिनमध्ये आहोत. तसं ती थोडं शांत होते. अगं खरंच, आत्ताच बाबांचा फोन येऊन गेलाय. रिया, कमाल आहे भाईची. अनु असं म्हणताच नीलही आश्चर्याने तिच्याकडे बघतो. ओय भाई काय भाई, कुठला भाई, कोणता भाई? भाईची नाही, बाबाची कमाल आहे. रिया, अगं हो, तेच म्हणायचं होतं मला. अनु गालात हसत म्हणते. चल भेटू उद्या. रिया, okay bye. Anu phone cut करते. इतकं ओरडतेस तू, मला माहीत नव्हतं अनु. नील तिच्याकडे बघून म्हणतो. सॉरी, ते जरा आनंदात होते म्हणून झालं. अनु, इतका कसला आनंद झालाय तुला माझ्याशिवाय? नील, रिया येते ना उद्या. अनु, अच्छा, म्हणून मॅडम खुश आहे. एवढा आनंद तर मी समोर असून पण झाला नाही. नील थोडं नाराज होत. असं काय करतोय नील, तुला भेटायला म्हणून आले ना मी. अनु, हो का, मग दुरूनच दर्शन देणार का माझं? नील तिला जवळ घेत म्हणतो. तसं ती छान लाजते. हाय मैं मर जावा इस अदा पे. नील, बस हा नील. अनु, ए तुला भाई आहे, मला कधी बोलली नाहीस तू. नील, मग कधी भेटवतेस साले साहेबांना? नील, लवकरच. अनु ते दोघे बोलत असतात तेवढ्यात पेशंट आल्याने अनु घरी निघून जाते. आजच्या भागात इथेच थांबूया, भेटूया उद्याच्या भागात. Bye, take care, see in the next part.